नमस्कार मित्रांनो, safarbazarachi या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो आहोत आणि काष्टी बाजारातील म्हैस बाजारातील रेडी बाजारचे रेट जाणून घेतले आहेत. मित्रांनो, हे आपले चॅनलचे सबस्क्रायबर आहेत मुंगूसगावचे, बरोबर ना?
हा.
मुंगूसगावचे. काय घेतलं आज?
आज पाहायला आलोय म्हशी.
म्हशी पाहायला आले का? कसा वाटला बाजार?
बाजार चांगला आहे.
कमी भरलाय या आठवड्यात. काय झालंय?
हा, या
बाजार खूप कमी भरलेला आहे. चालतंय. आपल्या सबस्क्रायबर लोकांना काय सांगताल तुम्ही?
एक नंबर चॅनल आहे हा आणि चॅनलच्या माध्यमातून डायरेक्ट शेतकऱ्याशी खरेदी करून जनावर खरेदी करावा आणि
मित्रांनो, आपल्या चॅनल मार्फत आपण काय करतो, डायरेक्ट शेतकऱ्यांचे नंबर देतो.
हा.
म्हणजे कोणाला प्राणी खरेदी करायचे असेल तर शेतकऱ्यांचे नंबर देतो, त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही प्राणी खरेदी करू शकता. आणि हे आमचे पवार साहेब, पवार साहेबच ना, नावरेचे पवार साहेब आहेत आणि यांच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात भाकड म्हैस तसेच ताज्या म्हैस विक्रीसाठी असतात. मला नंबर सांगा.
9730692232. जवळजवळ आपल्याकडे यायला 50 म्हैस. 200 म्हशीचा गोठा आहे आपला स्वतःचा नवऱ्याला.
50 म्हैस आहे ना? मित्रांनो, यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही चांगले चांगली म्हैस खरेदी करा. पवार साहेब, काय सांगितलं यांचं?
65,000.
दोन्हींची गाभण आहेत का? हा, आदत आहे का? दाताला कसे आहेत? हा, यांचं काय होईल? 25 25. रामभाऊ, नंबर सांग.
8975020327.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीच्या रेड्या खरेदी करायच्या असेल तर मालकांचा नंबर दिलेला आहे आपण.
पारड्या बघा आधी, डोक्याचं माप आहे.
हा, नक्की.
हरियाणा माल आहे.
वाडा वाडा पुढं पुढं वाडा. कमरा एवढा ल्याच आहे राव, काही सांगताय तुम्ही.
ते हरियाणा पिल्लू, हे बी हरियाणा पिल्लू. क्वालिटी बघा ना तुम्ही, क्वालिटीलाच पैसे आहे ना.
गाभण नाहीत ना? गाभण नाहीत ना?
महिना दीड महिना झाला हिला भरलेली. क्वालिटी हीच आहे आपली, पुढल्या हप्त्यात बी हीच क्वालिटी आहे आपल्याकडे. हिच्या डोक्याच्या वर जाती बघा.
तुमची हाईट कुठं?
तू रोकेला ऐके.
चाललाय ना सौदा? कोणची चाललाय? किती हजाराला मागत आहेत मालक?
सांग ना.
हा, हे किती म्हणतात?
3 ला मागते, 10 म्हणतोय.
असं आहे का? मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो होतो आणि काष्टी बाजारातील रेडी बाजारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोच करण्याचं काम करणार आहोत. सध्या काष्टी बाजारात अशा प्रकारचे रेडी खरेदी करायची असेल तर 10,000च्या पुढे सरासरी रेट चालू आहेत आणि भाकड म्हैस खरेदी करायची असेल तर 40-50 हजाराच्या पुढे सरासरी रेट चालू आहेत. अशा पद्धतीच्या रेड्या खरेदी करायच्या असेल तर 20-25 हजारापासून पुढे रेट चालू आहेत सध्या बाजारातील.
पाहत आहे, माल खूप कमी प्रमाणात बाजारात येत आहे सध्या. आणि अशा पद्धतीच्या रेड्या खरेदी करायचं असेल तर काष्टी बाजारात खूप मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी येत होते, पण सध्या उन्हाळ्यामुळे बाजार रेट खूप कमी पडले. बाजार रेट पण कमी झाले आहेत आणि मालसुद्धा कमी येत आहे. अशा पद्धतीच्या रेड्या खरेदी करायचं असेल तर बाजारचा वार हा शनिवारचा असतो. बाजारात अशा प्रकारच्या रेड्या विक्रीसाठी येतात आणि खरेदीसाठी मालकांचा नंबर आपण स्क्रीनवर दिला आहे. कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीच्या रेड्या खरेदी करू शकता. काय सांगितलं हिचं?
इथं 40,000.
40,000. फायनल काय होईल?
फायनल होईन 33 पर्यंत.
हा, हिचं?
हे 40,000 रुपयाला दिलाय जोडा.
जोडा का? 20,000 रुपये नगाने. पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचे सध्याचे बाजार रेट आहेत.
अंगलोट ये चकोटा जामुन कलर.
हा, हिचं काय सांगितलं?
हे 24,000 रुपये.
24,000 रुपये सांगितले का? यावरात बसल्या कमी होईल.
हा, 24,000 दिली.
दिली का? चालतंय. फोन नंबर सांगा तुमचं.
9146702538.
सांगितले मला.
हिची 30,000 रुपये सांगतो.
30,000 रुपये.
हा, हिचे 28,000 सांगतो.
हा.
हिचे 25,000 सांगतो.
हा.
हिचे 25.
हा.
हिचे 20,000.
यावरात बसल्या कमी होतील.
1000 2,000 कमी जादा होत.
सरळ सरळ 20,000 रुपयाने होऊ शकतो यावर.
नाही, थोडं पुढं घ्यावं लागतं.
असे का? म्हणजे 5-10 हजाराने फरक नाही व्हायचा?
एवढा नाही, पण 4-5 हजार फरक होईल.
चालतंय. फोन नंबर सांगा.
9370525732.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीच्या रेड्या खरेदी करायच्या असेल तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.